योजनारुपी आधाराची काठी शिंदेसाहेब तत्पर तात्काळ निर्णयासाठी. एकेकाळी ज्यांनी आपल्याला सावली दिली त्या सुकलेल्या पानांची निगा राखणं आपलंही कर्तव्य आहे.
भरपूर आमच्या मागण्या ज्या होत्या यापूर्वी चौदा वर्षामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या मान्य झाल्या होत्या. आम्हाला असं वाटलं होतं की आमच्या मागण्या मान्य होतील का नाही. आम्ही विनंती केली की आम्ही तर देशाचे नागरिक आहोत, आम्ही साठ वर्षापर्यंत सेवा केली, आम्हाला सर्व प्रकारच्या बसेसमध्ये प्रवास करायची सवलत द्या. शिंदे साहेबांनी लगेच ती मान्य केली. दीड लाखाची आपली योजना होती महात्मा फुले, ती पाच लाखावर ने अशी आमची मागणी होती, ती पण पाच लाख केली. रोग झाल्यानंतर तपासणी करणं वेगळं, रोग होण्याआधी ज्येष्ठांची तपासणी करण्याची मागणी होती. शिंदे साहेबांनी लगेच ती मागणी मान्य केली. पण आम्हाला आश्चर्याचा धक्का दिला आणि त्यांनी सर्व प्रकारच्या आमच्या मागण्या मान्य केल्या. ते शिंदे साहेबांनी भरभरून दिले.
येत्या काळात ज्येष्ठांसाठीच्या कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी शिंदे साहेबांनी तत्काळ निर्णय, तत्काळ कार्यवाही धोरण अवलंबलं. ज्येष्ठांसाठीच्या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणी करता कर्तव्य अभियान राबवण्याचे निर्देश दिले. ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा केली. ज्येष्ठांसाठीच्या सर्व योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबवण्याचे जाहीर केले. ज्येष्ठांसाठी वयोश्री योजनेच्या लाभाचे थेट डीबीटीद्वारे वितरण आणि सोबतच एस टी प्रवास सवलत देण्यात आली. येत्या काळात प्रत्येक महापालिका क्षेत्रात विरंगुळा केंद्राची निर्मिती आणि केंद्राद्वारे ज्येष्ठ नागरिकांसाठी डिमेन्शिया, अल्झायमर या आजारांबाबत सहाय्यता उपलब्ध करण्यात येणार. ज्येष्ठांचे सेल्फ हेल्प ग्रुप तयार करून ज्येष्ठांसाठी ज्येष्ठ अशा संकल्पनेतून स्वयंसेवी संस्थांची मदत घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. ज्येष्ठांसाठी इन्फ्लुएन्झा, न्यूमोनिया या लसीकरणासाठी सध्या बीएमसी माध्यमातून पायलट प्रोजेक्ट, तर त्यानंतर राज्यभरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून लसीकरणही करण्यात येणार. ज्येष्ठांच्या दारापर्यंत आरोग्य सुविधा नेण्यासाठी लवकरच हॉस्पिटल ऑन व्हील्स राबवण्यात येईल. रेल्वे प्रवासात ज्येष्ठांना देण्यात येणारी सवलत पुन्हा सुरू करण्यात येणार. व्हीलचेअरसह इतर अत्यावश्यक साहित्यांवरील उपचारांच्या बिलावरील जीएसटी कमी करण्यासाठी केंद्र शासनाशी पत्रव्यवहारही केला जाणार आहे. निर्णय धडाडीत थेट संवाद. आता शुभेच्छांसह ज्येष्ठांचे आशीर्वाद.